सार्वजनिक वाचनालय नाशिक आणि सन्माननीय दिमजीच्या नावाने दिला जाणारा हा पुरस्कार कार्यक्षम आमदार म्हणून वर्षीचा मला त्या ठिकाणी मिळाला हा माझा मी बहुमान समजतो ज्या विचारधारेच्या उशीमध्ये आम्ही सगळे वाढलो त्या विचारधारेच्या प्रयत्नांना मिळणारा पाठिंबा असं समजतो आणि येणाऱ्या काळामध्ये याच विचारधारेवर काम करत सामान्य नागरिकांची सेवा करत राहणे याबद्दलचा पूर्णपणे विचार घेऊन आम्ही पुढे जाऊ असं त्या ठिकाणी स्पष्ट करतो त्याच्यामध्ये हरिभाऊ वागडे जे राज्यपाल आहेत त्यांनी एक मंड मांडलं संविधानाच्या संदर्भातलं यावर काय मत आहे मला वाटतं त्याचं स्पष्टीकरण मान्य राज्यपाल महोदय

पी ओ पीच्या मूर्त्या अगोदरच झाल्या असल्यामुळे न्यायालयाचा निवाडा नंतर आला असल्यामुळे ज्या अगोदरच मूर्त्या पूजनास बसवल्या त्या आता आमच्या भावनाचं श्रद्धेचं स्थान झालं आहे आणि त्यामुळे त्या गणेशोत्सवातल्या ओ पीच्या असल्या तरी त्या मूर्त्या या आमच्या श्रद्धास्थान आहे अशी समाजातली भावना आहे आणि म्हणून महानगरपालिकेने आणि पोलिसांनी यांच्या विसर्जनाची व्यवस्था करावी जे त्यातले अडचणी असतील त्या दूर कराव्या अशा पद्धतीची सूचना मी स्वतः आयुक्त मुंबई महापालिका आणि स्पेशल आयुक्त मुंबई पोलिसांना दिलेला आहे मुंबई काँग्रेसची बैठक पार पडली आणि कार्यकर्त्यांचं म्हणले की आपण सोबळ तरी ठाकरे गटा पाठवणार काँग्रेसला देखील सोबळ महापालिका या बाबतीत मी आधी म्हटलं होतं की महाविकास आघाडीची एक्सपायरी डेट जवळ आली मी ज्या वेळेला महा या विधानसभेच्या निवडणुका घोषित झाला त्यावेळेला म्हटलं की आता फुटले नाही तर जागा वाटप करताना फुटतील जागा वाटप करताना फुटले नाही तर निर्णयानंतर फुटतील त्यामुळे निकाल लागल्यानंतर आता हे फुटत आहेत स्वार्थासाठी एकत्र आलेली लोक स्वार्थासाठी वेगळी होत आहेत त्यांना ना नागरिकांशी लेणं देणं नाही ना मतदारांशी ना महाराष्ट्रातील जनतेशी स्वार्था फुठे सगळं काही ते करतील अशी स्वार्थी मंडळी आहे दिल्ली केल्या नंतर देखील दे दे कधी एवढ असते पाहायला नक्की आता म्हंटलच स्वार्थासाठी आलेली सगळी लोक एकत्र आहेत त्यामुळे जलदेशाना देणं गेला ना नाही सर गे आता छावा चित्रपट येतोय मनसे चित्रपट साठी मागणी केली की इतर चित्रपटांसाठी तर छावाला कमी कधी भेटला मराठी चित्रपट मला वाटतं लोकशाही मध्ये प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे कुठला पक्ष कुठली संघटना मांडतोय यापेक्षा ती मागणी योग्य असेल तर त्या मागणीचा पुरस्कार समाज करतोच